दशरथ पाटील संस्थापित कला संस्कृती प्रतिष्ठान आयोजित स्वरमय पहाट सकाळी संपन्न झाली. खारेगाव परिसरामध्ये या दिवाळी पहाट सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, स्थानिक माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थितीमध्ये कला संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राकेश दशरथ पाटील, साधना विद्या मंदिराच्या संचालिका रचना राकेश पाटील यांच्या पुढाकाराने सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध गायक प्रशांत काळुंद्रेकर, गायक अभय बापट, प्राची कोकिळ, सूरनवा ध्यासनवा फेम मेघना काळुंद्रेकर, निवेदक दिलीप जोशी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी सहयोग संस्था साधना विद्या मंदिर, जय भारत स्पोर्ट्स क्लब, साने गुरुजी वाचनालय, जरीमरी नवरात्र उत्सव मंडळ तसेच समन्वयक नितीन कोरगावकर, प्रसाद सरफरे, महेंद्र पाटील, राजाराम गांगरकर, अमित खांडेकर, रुपेश चव्हाण, नितीन कदम, रुपेश शिंदे, सुहास सावंत इत्यादींचे विशेष सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमाला समस्त पाटील कुटुंबीय तसेच गजानन पवार, प्रभाकर पवार, सुधीर पाटील, डॉक्टर राम माळी, गणेश पाटील, संतोष पाटील, मधुकर मुळीक, इतर मान्यवर, रसिक प्रेक्षकांची एकच गर्दी येथे झाली होती.
मनापासून अभिनंदन करतोय आणि विशेषतः या कार्यक्रमाकरता साने गुरुजी जय भारत स्पोर्ट क्लब ही सर्व संस्था ज्या आहेत त्या संस्था जे काही सहकार्य लागायचं ते अपेक्षित सहकार्य करत असते. परंतु या ठिकाणी एका जरीमरी देवीचा उल्लेख झाला म्हणून सांगू इच्छितो. ज्या जरीमरी देवीच्या मंदिरात आम्ही लहानपणी अभ्यास करायचो, कारण घरात जागा कमी असं घरी असायची, त्यामुळे मंदिरात अभ्यास करतो. त्याच मंदिरात आम्ही व्यायामशाळा काढली. त्याच शाळा मंदिरामध्ये इंग्रजीचे आम्ही वर्ग सुरू केले आणि त्याप्रमाणे तिथेच आम्हाला सद्बुद्धी सुचली की या ठिकाणी एक व्यायामशाळा बांधावी. व्यायामशाळा बांधली, वाचनालय बांधले. त्या मंदिरातूनच आम्हाला प्रेरणा मिळाला आणि म्हणून जरीमरी देवीचा प्रसाद आम्हाला खूप मोठा मिळाला. आणि या ठिकाणी आपण जो नवरात्रोत्सव भरत असतो तो देवीचा साक्षात्कार म्हणून भरत असतो. आणि आज या ठिकाणी आमचे सर्व रसिक आणि विशेषतः आमचे नगरसेवक सन्माननीय उमेशजी पाटील असेल, राकेशजी पाटील असेल आणि नितीन कोरगावकर यांचे विचार आणि यांची प्रेरणा सदस्य ह्या कार्यक्रमाला असतेच. सर्व सन्माननीय गजानन पवार असतील का किंवा आणि विशेषतः म्हणजे आमचे प्रशांत कालुंद्रीकर यांनी संपूर्ण या त्यांच्या या सर्व मैफिली या ठिकाणी दिली आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
गायकांच्या साठी अभय बापट, प्राची कोकिळ आणि मेघना काळुंद्रेकर. मी युनिव्हर्सिटीमधून डिप्लोमा इन क्लासिकल म्युझिक त्यांनी केलेलं आहे. पंडित फिरोज दस्तूर यांच्या त्या शिष्य आहेत. वेगवेगळ्या वाद्य एकत्रितपणे सत्कार आणि त्यांचा उचित सन्मान.
प्रशांत काळुंद्रेकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला हव्यात. गेल्या अनेक वर्षांचा हा स्नेह जो आहे हा या अशा प्रसंगी.
कोकणची निळी खाडी, कोकणची.
निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भव्य अबोली फुलांचा ताटवा, हो भव्य अबोली फुलांचा ताटवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. हो कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडाची जवळून मापवा, उंची माडाची या जवळून मापवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. हो हो माहेराला जाते ही नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. अरे नाखवा.